Kalamb शहरात इनोव्हा गाडीचा अपघात झाला असून या अपघातामध्ये इनोव्हा गाडीच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला आहे. याबाबत घटनास्थळी असलेल्या लोकांकडून मिळाली माहिती अशी की इनोव्हा गाडी ही येरमाळ्याच्या दिशेने येत होती. यावेळी एक दुचाकी आथर्डी रोडच्या दिशेने जाण्यासाठी वळण घेत असताना येरमाळ्याकडून येणाऱ्या इनोव्हा गाडीला दुचाकीचा अंदाज न आल्याने हा अपघात घडला असल्याचं बोललं जात आहे. दुचाकीवरील लोकांना वाचवण्यासाठी इनोव्हा या गाडीच्या चालकाने आपली गाडी रस्त्याच्या खाली घेतली. यामुळे त्या ठिकाणी असलेल्या नाल्यामध्ये इनोव्हा गाडी गेली आणि गाडीचा पुढील भागाचा चक्काचूर झाला. यामध्ये सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नसल्याचं सांगितलं जात आहे. इनोव्हा गाडीच्या चालकाने वेळीच सावध भूमिका घेतल्याने मोठी दुर्घटना होण्यापासून टळल्याचं बोललं जात आहे. Namaste Dharashiv news, Kalamb.